मोहोळचे माजी आमदार आणि भाजपचे नेते राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांनी विरोधकांवर टीका करताना वादग्रस्त वक्तव्य केले. तुम्हाला राजन पाटील आणि त्यांची पोरं आवडत असतील तर तुमच्या पोरांच्या नावापुढे आमची नावं लावून टाका, आमची मंजुरी आहे, असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यावर उमेश पाटील यांनी प्रत्युत्तर दिले. ही केवळ राजकीय टीका नसून विकृत मानसिकतेचं प्रदर्शन आहे, अशी टीका त्यांनी केली आहे.
5 वर्ष झाली, विधानसभेला पण तेच तुंतुन होतं, आमच्या नगर परिषदेला पण तेच तुंतुन होतं. आता जिल्हा परिषदची निवडणूक लागली, त्याला सुद्धा तेच तुंतुन आहे, दुसरा मुद्दाच नाही. राजन पाटील, राजन पाटलाची दोन पोरं आणि अनगड, ह्याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही. मी त्याला परवा सांगून टाकलं, एवढं जर तुम्हाला राजन पाटील आणि राजन पाटलाची पोरं आवडत असतील तर तुमच्या पोराच्या नावापुढे लावून टाका आमची नावं, आमची मंजुरी आहे त्याला, काही अडचण नाही, लावून टाका आमची नावं तुमच्या पोराच्या पुढे.
हा स्त्रीचा अपमान आहे. हा एक प्रकारे माझ्यावर जी केलेली टीका आहे हा माझ्या पत्नीचाही अपमान आहे. एक प्रकारे अशा पद्धतीचं विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन हे बाळराजे पाटील यांनी निवडणूक प्रचाराच्या दरम्यान केलेलं आहे. मी अनेक वेळेला प्रखर टीका केल्या, परंतु अशा पद्धतीनं महिलांच्या संदर्भानं इतक्या घाणेरड्या पातळीवर जाऊन कधीही आम्ही टीका केली नाही. आज त्यांच्याही घरामध्ये महिला आहेत, त्याही आमच्या कोणतरी माता भगिनी आहेत. विरोधक जरी असले तरी त्यांच्या कुटुंबातल्या महिला ह्या आपल्या माता भगिनी असतात. कुटुंबातल्या महिलांपर्यंत जाऊन वक्तव्य करणं हे अत्यंत विकृत आणि घाणेरड्या मनोवृत्तीचं प्रदर्शन आहे.